नालंदा नगर येथील निकृष्ट बांधकामामुळे नाल्यांना फुटले पाझर. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधार योजनेअंतर्गत प्रभाग क्रमांक पाच मधील नालंदा नगरमध्ये नाली बांधकाम व रस्ता काँक्रिटीकरणाचे काम प्रथ प्रगतीपथावर आहे. एकूण एकशे ऐंशी मीटर लांबी व चार पॉईंट सहा मीटर रुंदी असलेल्या रोड व नाली बांधकामाची अंदाजपत्रक रक्कम किंमत सत्तेचाळीस लाख सत्तावीस हजार सातशे रुपये आहे. मागील बऱ्याच वर्षापासून प्रलंबित असलेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती तसेच नगरपालिका, महानगरपालिका निवडणुकीची आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे जमेल त्या पद्धतीने नाली व रोडचे बांधकाम मुदत संपल्यानंतरही सुरूच आहे. रोडचे बांधकाम अपूर्ण असून नाली बांधकामाकडे प्रचंड अनियमितता व निकृष्ट प्र प्रगतीचे बांधकाम होत असल्यामुळे जागोजागी नाल्यामधून पाणी झिरपत आहे असल्याचे दिसून येत आहे. ह्या सुरू असलेल्या बांधकामाची क्वालिटी कंट्रोलकडून ऑडिट करण्यात यावे अशी मागणी नागरिकांकडून जोर धरत आहे. याबाबत स्थानिक रहिवासी तक्रार करूनही नऊ मीटरचा रोड पाच मीटरवर कसा आला यात कोणाची लापरवाही आहे याचा छडाही नगर परिषदेचे मुख्याधिकारी तसेच प्रशासक यांनी लावणे आवश्यक आहे.